आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
पारदर्शी कारभार आणि सभासद, ठेवीदार व हितचिंतकांच्या विश्वासाच्या जोरावर सन्मती सहकारी मल्टीस्टेट बँकेने अल्पावधीतच उत्तुंग भरारी घेतली आहे. परंतु काही मंडळींकडून बँकेची नाहक बदनामी करण्याचे प्रयत्न होत असले तरी बँक भविष्यात आणखीन मोठ्या उंचीवर नेण्याचा विश्वास चेअरमन सुनील पाटील यांनी व्यक्त केला. येथील सन्मती सहकारी मल्टीस्टेट बँकेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा मराठा मंडळ सांस्कृतिक भवन येथे खेळीमेळीत पार पडली. अध्यक्षस्थानावरून बोलताना चेअरमन सुनील पाटील यांनी काही कारणास्तव यंदा लाभांश देता आला नसला तरी पुढील काळात तो नक्कीच दिला जाईल असे आश्वासन दिले. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यात बँकेच्या 13 शाखा कार्यरत असून ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येकाला आर्थिक बळ देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांनी सहकारी बँकांना आजच्या स्पर्धात्मक युगात अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे सांगत कुरघोड्या करणाऱ्यांना कठोर शब्दात इशारा दिला. दिलेले कर्ज कायद्याच्या चौकटीतून वसूल करा, शासनाच्या विविध योजना सभासदांपर्यंत पोहोचवा आणि खेकटेखोर प्रवृत्तीला वेळीच आळा घाला असे आवाहन त्यांनी केले. या प्रसंगी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, प्रकाश मोरे, प्रकाशराव सातपुते, अहमद मुजावर, श्रीरंग खवरे, राहुल खंजिरे, अजित कोईक, संचालक शीतल पाटील, विठ्ठल चोपडे, अण्णासो मुरचिटे, संदीप मनेरे, संजय चौगुले, महावीर येरोटे, संदीप माळी, सौ वसुंधरा कुडचे, डॉक्टर नीमा जाधव, बोर्ड सेक्रेटरी महेश कुंभार व सभासद उपस्थित होते. आभार व्हाईस चेअरमन एम. के. कांबळे यांनी मानले. सूत्रसंचालन पार्श्वनाथ पाटील यांनी केले.